बाला रफीक
आणि प्रमाणपत्र दिलं जात आहे.
2018चं जालन्याचं अधिवेशन गाजवणारा बाला रफीक Shaikh.
त्या व्यासपीठावरती उभे असलेल्या सर्वांना विनंती, थोडा आपण खाली थांबा, मागे कुस्ती दिसत नाहीये.
Mirza Irani, please come in the ground.
दुसरा क्रमांक पटकावलाय
Mirza Irani, please come in the ground.
Om, इंदापूरचा ओम घोडके हा दुसरा क्रमांक ठरलाय, ज्याला मिळत आहेत रोख 10,000 रुपये.
Mirza Irani. Bala Rafiq सलामी घ्यायची. Mirza Irani, please come here.
38 kilo वजनी गटामध्ये Sai Shitole याने पहिला क्रमांक पटकावलेला आहे.
Mirza Irani, please come in the ground, please fast.
Bharat Yadav मित्र परिवार, आपण देखील पारितोषिक वितरणासाठी थांबायचंय.
Mirza Irani,
मी गिल साहेबांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती
Bala Rafiq मैदानी कुस्ती. थांबा. मिर्झा इराणी,
आनंदजी 41 किलो वजनी गटाचे आपण चालू करूयात. 41 41 41.
बाला रफीक मैदान में आ गया.
स्वागत वसात कांदा, स्वागत.
मिर्झा इराणी,
चला, पुढील पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी मी या ठिकाणी मान्यवरांना बोलवू इच्छितो. भरत यादव मित्र परिवार या ठिकाणी थांबले. त्याचबरोबर आमचे शेठ सरांना देखील विनंती आहे की आपण पारितोषिक वितरणासाठी जायचंय. प्रशांतजी शेठ सर आले, त्यांना देखील आपण पारितोषिक वितरणासाठी घ्यायचंय. आनंदजी पाटील, आपल्या SP महाविद्यालयाचे आपल्या सर्वांचे लाडके शेठ सर, आपण सर्वांचे लाडके आहेत ते. मी सरांना विनंती करतो की आपण पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी त्या ठिकाणी जायचंय. आणि 41 वजनी गटातील
Mirza Irani, please come.
या ठिकाणी पारितोषिक
Mirza Irani,
आदरणीय बुवाजी लिमन सरांचा सन्मान या ठिकाणी धीरजजी आणि पुनीतदादा यांनी करावा व्यासपीठावरती अशी मी विनंती करतो.
Bala Rafiq बसा इथं, बसा, ते येईल तर बघूया आपण, बसा.
या ठिकाणी तिसरा क्रमांक 41 41 तिसरा झालाय. तिसरा क्रमांक साईराज गायकवाड हवेलीचा. दुसरा क्रमांक ठरलाय सार्थक सुळे. मी दुसरा क्रमांक म्हणणे चुकीचं राहील. रौप्य पदकाचा विजेता ठरलाय तो सार्थक सुळे. आणि 41 किलो वजनी गटामध्ये सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलाय तो पृथ्वीराज कारले. हवेलीचा पृथ्वीराज कारले हा 41 किलो वजनी गटामध्ये सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलाय. त्याला मिळत आहेत रोख 15,000 रुपये, त्याचबरोबर एक सायकल आणि पारितोषिक. अत्यंत भरगच्च बक्षिसांनी भरलेली ही
नरहर नवाज चोरगे, गुलाबराव बर्डे,
सगळे महाराष्ट्र केसरी आप्पा कदम, विष्णू जोशी, हा सगळे.
कुस्ती स्पर्धा.
हा ऐका, आता मानाचे 6021 22वा फेटा.
बोलवाई सगळी लगेच.
पुढील वजनी गट आहे 45 किलो वजनी गट. तुषारजी मुंदड आपल्याला विनंती, आपण व्यासपीठाकडे बसायचंय.
विशालजी विजूभाऊ, बक्षीस वितरण किती बाकी आहे? फेटाचा कार्यक्रम एक 10 मिनिट 5 मिनिटं द्या.
बाबाजी फक्त 2 गट बाकी आहेत, त्यानंतर आपण फेट्याचा सोहळा घेऊया.
Yes yes, okay okay okay, चालेल.
विठ्ठलजी निंबाळकर आपल्याला विनंती, आपण पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी जायचंय. आदरणीय श्याम दारू साहेब आपल्याला विनंती, आपण पारितोषिक वितरणासाठी जायचंय. विलासजी नाईक आपल्याला विनंती, आपण त्या ठिकाणी पारितोषिक साठी जायचंय. राजू शेठ गिरे आपल्याला विनंती आहे,
2 मिनिटं थांबा म्हणाव.
पारितोषिक वितरणासाठी आपल्याला जायचंय. आदरणीय गणेशजी सुर्वे आपल्याला विनंती की आपण पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी जायचंय त्या ठिकाणी. श्याम तारू साहेब,
अहो हे सगळे ते माईक थांबू द्या जरा.
विलासजी नाईक साहेब यांच्या शुभ हस्ते
ठीक आहे, नाव दिले सगळी महाराष्ट्र केसरी आज बोलवायच्यात.
उमेश भैया मेत्रे, संस्थापक महाराष्ट्र लोक काँग्रेस यांचं सहर्ष स्वागत. त्याचबरोबर निलेशजी मसने ज्येष्ठ यांचं देखील सहर्ष स्वागत.
येस, विशाल उभे, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा खडकवासला, विशाल उभे आपलं स्वागत आहे.
पैलवानांना विनंती की आपले ट्रॅकसूट पुढच्या 15 मिनिटात आपल्याला मिळतील, त्याची आपण मागणी करू नये.
कुणाल पालकर, सौरभ मोहोळ, अमर कुंजीर पाटील स्वागत आहे. पुढच्या कुस्तीला आपण उपस्थित राहा.
पुणे बार असोसिएशनचे अध्यक्ष आदरणीय हेमंतजी झंझाड यांचं आगमन झालंय, त्यांना देखील विनंती आपण व्यासपीठाकडे यायचंय. भाऊ पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी आनंदजी त्यांना देखील घ्या पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी. आणि 45 किलो वजनी गटाचा आपण पारितोषिक वितरण सोहळा संपन्न करतोय. कांस्य पदकाचा मानकरी ठरलाय 45 किलोचा हवेलीमधील वेदांत मानकर हा कांस्य पदकचा मानकरी ठरलाय. त्याचबरोबर रौप्य पदकाचा मानकरी वेल्ल्याचा सार्थक मालुसरे यांना रौप्य पदक पटकावलंय 45 किलो वजनी गटामध्ये. आदरणीय हेमंतजी झंझाड, पुणे बार असोसिएशनचे नवनिर्वाचित अध्यक्ष, सेवा मित्र मंडळाचे गणेश मंडळाचा कार्यकर्ता, बार असोसिएशनचे अध्यक्ष आमचे लाडके हेमंतजी झंझाड यांना घेऊन आपल्या संयोजन समितीचे ॲडव्होकेट श्रीकांतजी चव्हाण यांचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत. आणि या ठिकाणी दुसरा क्रमांक म्हणजे रौप्य पदकाचा मानकरी ठरला सार्थक मालुसरे.
ओमकार निगडे पहिला. अरे आता झाले.
बाबाजी फक्त 2 ग्रुप राहिले, वितरण सोहळा की आपण लगेच आखाड्यामध्ये सगळ्यांना घेणार आहोत.
Yes yes yes, okay.
आणि सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलाय अथर्व तारे मुळशीचा. बाबाजी, आपण बाकी मान्यवरांना आखाड्यामध्ये बोलवायला सुरुवात करा एका
आदरणीय मानाचा फेटा बांधण्यासाठी रावसाहेब आप्पा मगर उपस्थित आहेत आणि ज्यांना हा मानाचा फेटा बांधला जातोय आदरणीय धीरज घाटे.
किलो वजनी गट.
ताशा थांबा जरा, पण वाजवणारे थांबवा की जरा. महाराष्ट्र हिंद केसरी दीनानाथ सिंह नरहरी अण्णा चोरगे वस्ताद, महाराष्ट्र खुला परडे नामदेव भोसले,
आदरणीय आमचे बोला पारितोषिक वितरणासाठी आदरणीय बोला वानखडे आपल्याला विनंती, आपण पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी खाली जायचंय.
धीराजभाऊ घाटे आपण आखाड्यात या. पुनीत दादा बालन आपणही आखाड्यात या. हिंद केसरी योगेश भाऊ दोडके आपणही
अरे अरे गबरू,
अगं अगं बघा,
अगं पण आता काय बघा.
हे पहिलवान आला ग, पहिलवान आला, आला आला.
सुरेश भोसले, नामदेव भोसले,
माझीच नजर लागल त्याला, माझीच नजर लागल त्याला.
चला.
पहिलवान आला ग, पहिलवान आला, पहिलवान आला ग, पहिलवान आला.
हो थांबा, म्युझिक थांबवा,
अध्यक्ष
वाजव.
बाबाजी, फक्त मी पारितोषिक संपवतो लगेच 5 मिनिटात फक्त. हेमाजी जंजाळ यांच्या हस्ते आपण 50 किलो वजनी गटातील पारितोषिक वितरण सोहळा संपन्न करणार आहोत. या ठिकाणी आमचे प्रभाग अध्यक्ष भारत भाऊ यांचं देखील मनपूर्वक स्वागत. नगरसेवक आमचे आदरणीय योगेशजी यांचं देखील मनपूर्वक स्वागत. आदरणीय जंजाळजी यांचं सुद्धा हस्ते, त्याचबरोबर आमचे वानखडे साहेब यांच्या हस्ते 50 किलो वजनी गटातील.